आपण इथे आहे आणि एवढ्या थंडीतल्या ह्याच्यात माझा पूर्ण घसा गेलेला आहे. नारे लावणं, बोलणं, तुम्हाला माहिती आहे आपण इथे कशासाठी जमलो आहे. आपण काय इथे मजा करायसाठी आलोय का मुंबईमध्ये? आपण मजा करायसाठी नाही आलोय मुंबईमध्ये. आपण आपली हक्काची लढाई लढायला आलो आहे इथे. तुम्ही आम्ही जरी मी राज्य कोषाध्यक्ष असले तरी एक आशा आहे. मला आशांची कळकळ आहे, कारण मी सुद्धा फील्डमध्ये कामं करते. मला माहिती आहे आपल्याला किती त्रास होतो फील्डमध्ये. कधी केव्हाही आपल्याला उठून जावं लागते, रात्री बेरात्री. पण आपली कामाची कदर कोणाला नाहीये, नाही आहे सरकारला आहे तर नाही शिंदे साहेबांना आहे. आम्ही शिंदे साहेबांना म्हटलं त्या दिवशी की तुम्ही कोरोना योद्धा म्हणून आशा वर्करला पुरस्कार दिले, त्यांच्या कामाची तारीफ केली, पण आपल्या तारीफनं पोट भरलं का? आपल्याला तारीफनं पोट भरलेलं नाहीये. आपल्याला आपला हक्क पाहिजे आहे, आपल्या कामाचा मोबदला पाहिजे आहे. आपण कुठलाही भीक मागत नाही या शासनाकडे, आपण आपल्या कामाचा दाम मागतो आहे. तरी या सरकार आपल्या कामाची दखल न घेता आपल्या कामाचा दाम द्यायला सुद्धा घाबरतंय की आशांना दिलं तर बाकींना द्यावं लागेल. पण तुम्ही घोषणा केली, आपण म्हटलं होतं का त्यांना आम्हाला 7,000 10,000ची वाढ द्या? आपण म्हटलंच नव्हतं. आपलं म्हणणं काय होतं? ऑनलाईन कामावर बहिष्कार, दिवाळी बोनस आणि गटप्रवर्तकांचं समायोजन, ह्या फक्त 3 मागण्या घेऊन आपण लढून राहिलो होतो. पण सरकारने ह्या 3 मागण्या आपल्या बाजूला ठेवल्या आणि सरळ आपल्याला 7,000 आशांना व गटप्रवर्तकांना 6,200ची वाढ दिली. त्यानंतर आपल्या गटप्रवर्तक भगिनी नाराज झाल्या की आम्ही आशांपेक्षा जास्त काम करतो, फील्डमध्ये जातो. त्यांचंही म्हणणं बरोबर होतं की त्यांना पेट्रोलचा खर्च आहे, त्यांना फिरती करावं लागते, त्यामुळे त्यांचा दिवस जातो. आपण आठवड्यातून 4 दिवस 5 दिवस काम करतो, पण आपल्या टाइम नाही राहत आपल्या कामाचा की आपण ह्याच टाइमला जाऊ म्हणून. 5 दिवस जरी जात असेल आपण तरी आठवडाभर गेल्यासारखं जातो, कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथे जाऊ दे तिथे जाऊ दे, हे ऑनलाईन काम करू दे ते करू दे. शासनानं आपल्यावर एवढा दबाव टाकला की आपल्याला संध्याकाळच्या वेळी सुद्धा आपल्याला फील्डमध्ये कॅम्प लावले. आपण हे फील्ड मधले संध्याकाळी 8-9 वाजता कॅम्प केले. सर्व आशांनी आणि गटप्रवर्तकांनी काम केलं. कशासाठी? का हे सरकार आपल्या पदरात काहीतरी टाकल, पण हे सरकार आपल्या पदरात टाकायला तयार नाहीये. त्यासाठी आपल्याला इथे जोश आणि होशनी लढायचं आहे. आपण जर आताच दचकलो, उन्हाला घाबरलो तर हे सरकार आपल्याला देणार नाहीये. ते तेच माहिती आहे का यांच्या आशा केव्हा दवाखान्यात भरती होईल नाही, ह्या केव्हा उठून पळत. पण आपल्याला उठून पळायचं नाहीये. या सरकारला दाखवून द्यायचं आहे का आम्ही तिथेही कमी नाही आहे तर इथेही कमी नाही आहे. आज 5 दिवस झाले आपण इथे येऊन आहे, पण सरकारने साधी आपली दखलही घेतली नाही. ज्या दिवशी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटायला गेलो त्या दिवशी साहेबाकडे 5 मिनिटाचा वेळ नव्हता शिष्टमंडळाला भेटायला. एक साधा फोटो नाही काढू दिला संघटनेच्या लोकांना. त्यांच्या डोळ्यावर फ्लॅश चमकत होता. मग तुम्ही रोडवर सभा घेता, तिथे टीव्ही चॅनलवाले, मीडियावाले जर तिथे येत आहेत तेव्हा तुमच्या डोळ्यावर फ्लॅश नाही होत का? तेव्हा कुठे गेलं? पण आज इथे ज्या काही 5-10 हजार महिला आलेल्या आहे आणि परत येऊनच राहिल्या आहे, पण या सरकारला कुठेही जाग नाही येत आहे. आज 77,000 महिला महाराष्ट्राच्या आस लावून बसल्या आहे का हे सरकार आपल्या पदरात काहीतरी टाकणार म्हणून. आहे ना सगळे आपण आस लावून की आपल्या पदरात काहीतरी देणार म्हणून, पण हे सरकार देण्याच्या फिक्रीमध्ये नाही आहे. ते उलट म्हणते की आम्ही बोललो, घोषणा कुठे केली? मग आता मंत्र्यांनीच असं म्हटलं तर आपण काय बोलणार? सगळे टीव्ही चॅनलवाले सगळ्यांना माहिती होऊन गेला की आशा वर्करला वाढ झाली. फील्डमध्ये आपण जातो, सगळे आपल्याला म्हणते काही तुमची 15,000 रुपयाची वाढ झाली. ते म्हणते ना, लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही, तशी गत झाली आहे आपली. सगळ्यांना दिसलं आपण पंक्तीत बसलो, पण पंक्तीतून उठून दिलं हे कोणाला नाही दिसलं. बरोबर ना? सगळ्यांना वाटत होतं, सगळ्यांना वाटत होतं. आणि गावातले लोक सुद्धा म्हणते की नाही ताई, कारण मी सुद्धा एक आशा आहे, मी जेव्हा फील्डमध्ये जाते तेव्हा म्हणते अर्चना ताई तुमचं पेमेंट वाढलं, 15,000 झाले. पण ते लबाडाचं जेवण होतं आणि आपल्याला त्यांनी घोषणा केली का जेवायला या आणि न देता घरी जा. आणि आज म्हणतो की आम्ही फक्त बोललो, आम्ही देण्याचा घोषणा नाही केली. जर हे सरकार एवढं खोटं बोलत आहे, कसं समजायचं आपण, कसा विश्वास ठेवायचा या सरकारवर? ते म्हणते की तुम्ही 10 दिवस आम्हाला वेळ द्या. मग आजपर्यंत आपण किती वेळ दिली त्यांना? आज 3 महिने होऊन राहिले आपण इथे त्यांना वेळ देऊन राहिलो. एकाही कॅबिनेटमध्ये त्यांनी आपला विचार केला नाही. आता म्हणतात की आम्ही कॅबिनेटमध्ये विचार करू. मग 3 महिने झाले तुम्ही काय करत होते? तुमच्यापर्यंत आमचा मुद्दा आला नाही का? सगळ्या जिल्ह्यांमध्ये साकडं घालून झालं, आमदार झाले, खासदार झाले, पालकमंत्री झाले, आरोग्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, सगळ्यांनी बोट दाखवलं मुख्यमंत्री साहेबांकडे का तुम्ही आता त्यांनाच मागा.
आणि मुख्यमंत्री साहेब म्हणतात का मला यातलं काही माहित नाही. म्हणजे बघा किती हे लबाड सरकार आहे. आज गरीबाच्या हिताचं आहे का हे सरकार? हे सरकार आहे अंबानी अदानी सारख्यांच्या हिताचं. त्यांचे करोडो रुपयाचे लोन माफ होते. आपण सध्या 1 लाख रुपयाचं लोन घ्यायला गेलं तर आपल्याला 10 वेळा बँकेत चकरा मारायला लागते आणि नाही भरलं तर ते बँकवाले 3 वेळा आपल्या घरी येते आणि आपल्याला आत्महत्या करण्यास मजबूर करते. आपण पाहतोय कितीतरी शेतकरी, शेतमालाला भाव आहे का आपल्या? आपण शेतकऱ्याची पत्नी आहे, बहीण आहे, मुलगी आहे, आहे का आपल्या शेतीमालाला भाव? नाही आहे. आज आपल्याला 7,000 रुपये मिळून राहिला, एवढं काम करतो तर. ते शालेय पोषण आहारच्या महिलांचं काय आहे, त्यांना बिचाऱ्यांना 2,500 मिळत आहे. हे सरकार देऊन राहिलं का गरिबांना? नाही देत आहे, फक्त घोषणाबाजी करतात. हे खोट्याचं सरकार आहे, खऱ्याचं सरकार नाही आहे. म्हणून आपल्याला दाखवून द्यायचं आहे, ज्या काही आपल्या मैत्रिणी असेल, ज्या कोणी आपल्या साथी असेल, गटप्रवर्तक राहो, आशा राहो, त्यांनी पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या काही 77,000 आशा आहे त्यांना फोन करा आणि त्यांना सांगा की आझाद मैदानावर सगळे या उद्यापासनं. आज आल्या त्यांचं स्वागत आहे, कारण हे आपली लढाई आहे सगळ्यांची. ही काही कुणाची संघटनेची किंवा त्यांची पदाधिकाऱ्यांची लढाई नाही. ते आपल्या पाठीशी खंबीर उभे आहे. आपण समोर व्हायचं आहे आता, तेव्हा संघटना आपल्या पाठीशी उभी राहणार आहे. आपण एवढे काम करतो. मलाही खूप मोठा पुरस्कार मिळाला, जागतिक लेवलचा टाइम्स मॅगझिन. त्या पुरस्कारानं माझं पोट नाही भरलं. मी नेहमी सांगतो की असे कितीतरी मला पुरस्कार मिळाले, पण माझ्या त्या पुरस्कारावर पोट नाही भरलं. मी सरकारला सांगतो की आमचा सत्कार नका करू, आमचे पुरस्कार नका देऊ आम्हाला, आमच्या कामाचा योग्य आमचा दाम द्या. काही गरज नाही आम्हाला तुमच्या पुरस्कारांची, आम्हाला आमच्या कामाचा दाम पाहिजे आहे. आज आपण पाहतो स्टेट फंड 3-3 महिने आपल्याला मिळत नाही आहे. कोणत्या जिल्ह्यात 4 महिने होऊन जाते, केंद्राचा फंड येत नाही, कोणता आला ते माहीत पडत नाही आपल्याला. मग हे सरकार आहे का गरीबाचं? आज 3 महिने हे आशा वर्कर जर एकल महिला असली ते घरात काय खात असेल, तिच्या मुलाबाळांना ती कशी जगवत असेल? आज इथे येणाऱ्या प्रत्येक महिला कुठे नाही कुठे अत्याचार होत आहे त्यांच्यावर, तरी तेवढा अत्याचार सहन करून आज इथे आली आहे. आपण ट्रेन मध्ये आलो, कोणत्या ह्याच्यात आलो आपण? एसीत आलो का? स्लीपर मध्ये आलो का? जनरल मध्ये आपण धक्के खात आलो, एकावर एक एकमेकीच्या मांड्यावर बसून आलो आपण.
कारण आपल्याला आपल्या हक्काची लढाई लढायची आहे इथे. म्हणून म्हणून सांगतो भगिनींनो, आपल्याला जोपर्यंत शासन निर्णय देणार नाही तोपर्यंत आपण इथून हटायचं नाही. मंजूर आहे का? सगळ्यांनी सांगा, मंजूर आहे का? जर सर्वांना मंजूर असेल तर याच्यापेक्षा जास्त महिलांना उद्या पुन्हा फोन करा आणि त्यांना सांगा की आम्ही इथे बसलो आहे, तर उद्या तुम्ही येणाऱ्या महिलांनी परत डबे घेऊन या 4-5 दिवसाचे. आता काही महिलांनी डबे आणले, आपल्या महिलांना थोडं खाणं पिणं झालं, कारण आपल्या महिला उपाशी आहे, 5 दिवस झाले कोणी आपली दखल नाही घेऊन राहिलं. म्हणून आपल्या बहिणींना सांगा की तुम्ही येताना थोडे थोडे जर डबे आणले, 4-4 चपात्या जरी आणल्या प्रत्येकीनं, तर एकमेकाला एकमेकाला, आता आम्ही तेच करून राहिलो, ज्यांनी डबे आणले त्यांचे डबे घेऊन ज्या जेवले नाही त्यांना देऊन राहिलो आहे. आपल्या महिलांच्या तब्येत बिघडून राहिले आहे, दवाखान्यामध्ये ऍडमिट होऊन राहिले आहे. आपल्यालाही बीपी शुगर आहे, पण आपल्या बीपी शुगरची कोणाला आहे का काही? कोणालाच काळजी नाही आहे. मेली तरी आशाताई काही फरक नाही पडत, तिचा साधा विमा नाही आहे. 2 लाखाचा विमा देतो म्हणते, मिळाला का आतापर्यंत कोणाला? कोणालाच नाही मिळाला आहे. हे सरकार लबाडाचं आहे आणि ह्या सरकारला आपल्याला जागा करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला सांगतो, जेवढ्या काही महिला आहे, ऊन पाऊस पाणी ते सगळं सहन करून आपण इथून हटायचं नाही. रात्रीच्या टाइमला किंवा दुपारी काही महिला फिरायला जातात, आपली संख्या कमी दिसते आणि आपलं रिपोर्टिंग कमी चाललं आहे. तिकडे ठाण्यामध्ये 3,500-4 हजार महिला होत्या, 1700 रिपोर्टिंग गेलं. पण आपल्याला वाटते का आपलं तिथे कमी व्हायला पाहिजे? तुम्ही इथे लढून राहिलाय ना, मग आपण इथे लढून राहिलो आहे, आपण मग म्हणतो काही होईन का, काही होईन का? हे काही माझी एकट्याची लढाई नाही का तुमची नाही आहे, आपल्याला सगळ्यांना एकजुटीने लढायचं आहे. त्यासाठी सांगतो की ज्या काही घरी असेल त्यांना त्वरित इथं फोन करून बोलवा. ऊन पाऊस पाणी आपण त्या पेंडॉलमध्ये जाऊन बसून राहिलो आहे, तिथेही त्यांचे आंदोलन चालू आहे, कुणाला आपल्यापासून त्रास द्यायचा नाहीये. परत एक गोष्ट सांगतो, आपण जिथे खाऊन राहिलो तिथेच टाकून राहिलो आहे. आपण दुसऱ्याच्या आरोग्याची काळजी घेतो आणि आपणच असं घाणेरडेपणा करून राहिलो आहे. सगळं आपापल्या परीनं बॉटला झालं, हे झालं, खाणं झालं की डस्टबिन असेल डस्टबिन मध्ये टाका. कोणाला आपला त्रास नाही झाला पाहिजे. आपली लढाई आहे, आपण लढणार आहे आणि आपली लढाई आपण जिंकणार आहे. जोपर्यंत आपण जिंकणार नाही तोपर्यंत आपण इथून उठायचं नाही किंवा हलायचं नाही. आता ताईंनी सांगितलं, जो कोणी उठून जात असेल वॉशरूम साठी वगैरे, जा परत येऊन बसा, पण कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे लय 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 अत्याचार, अरे लय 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 अत्याचार, कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही, वेतन आमच्या हक्काचं.